हे आपण गव्हाच्या पिठापासून चकल्या इन्स्टंट अशा चकल्या बनवणार आहे, ज्या आपल्याला हाताला कडक लागतील आणि दातात ठेवल्याबरोबर एकदम फुसकी. म्हाताऱ्या माणसांसाठी, छोट्या 5-7 वर्षाच्या मुलांसाठी वगैरे छान ह्या चकल्या होतात. ह्या चकल्या लवकर होतात. हे काय केलं मी, एका कुकरच्या भांड्यामध्ये एक शिटी होऊ दिली आहे आणि बस 5 मिनिट शिजू दिलं, म्हणजे असं वाफेनं फक्त हे असा गोळा बनला याचा. हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला फक्त 5-10 मिनिटच कुकरमध्ये हे असं लावायचं, त्याच्यानंतर हे असा आपला त्याचा गोळा बनतो. मी तुम्हाला म्हणजे सोप्यात सोपी पद्धत सांगायचा प्रयत्न करते. बघा, हा असा गोळा बनला आहे. आता हा जो गोळा आहे हा आपण थोडासा कसा फोडून घेऊ. हे तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये पण आपण बारीक काढून घेऊ शकतो. हे बघा, हे याचा असा चुरा झाला. आता बघा, हा जो चुरा आहे ना, हा जेवढा आपण बारीक केला तेवढा बारीक होतो. हा आपण थोडंसं आता मिक्सरवर फिरवून घेऊ. ही जी कणिक आहे ना, ही मी अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी बारीक थोडीशी काढून घेतली. आता ही याच्यामध्ये अशी बाउलमध्ये मी काढून घेते. मी लसण आणि मिरच्या आणि हा सांबार हे थोडं थोडं असं घेऊन हे पूर्ण मिक्सरमधून काढून घेणार आहे, याची पेस्ट करून घेणार आहे. आता जे ही मी पेस्ट केली, ही लसण जिऱ्याची अशी ओबडधोबड अशी पेस्ट आहे. याने कशा याचा स्वाद वाढतो आणि टेस्टी लागतात. ती असं लक्षात पण येत नाही की आपल्याला ही आट्यापासून बनलेली आहे. त्यानंतर आपण हे जे तीळ घेतले होते हे असे थोडेसे तीळ टाकून घेऊ. हा आपण असा मसाला टाकून घेऊ. बघा, ओवा आणि तीळ असं भाजून ठेवत असते खायसाठी, तर हे पण असं थोडंसं टाकून घेऊ आपण. आता ना हा आपण असा, हा बघा, हे सांबार टाकून घेऊ असा. आता हळद, 1 चमचा तिखट, कारण आपण हिरव्या मिरचीचं तिखट आधीच टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे मीठ, त्यानंतर हे जिरे पावडर, हे थोडीशी धने पावडर. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कोणतेही इन्ग्रेडियंट्स न टाकता खूप पौष्टिक होणार आहेत आणि हाताला आपल्याला कडक लागणार आहेत आणि म्हणजे असं दातात ठेवल्याबरोबर आपल्याला फुसक्या छान अशा, जसं आपल्या पापडी वगैरे कशी लागते तसं लागते. आता हे जे आपण सगळे जिन्नस टाकले आहे यामध्ये, तर याच्यामध्ये आता हे आपण असं पाण्यानं भिजवून घेऊ. याचा पाण्यानं छान असा गोळा बनवून घेऊ. हा जो आटा आहे हा आपल्याला असं थोडासा सॉफ्ट बनवायचा आहे, म्हणजे आपल्या साच्यातून छान हा पडला पाहिजे. बघू शकता. आणि ह्या कशा भरकन लवकर होतात, बस 15-20 मिनिटात ह्या चकल्या आपल्या तयार होतात. बघा, हा असा आपण आता मी हा गोळा बनवून घेतला आहे. हा खूप छान असा गोळा बनला आहे. हे बघा, याचं स्ट्रक्चर बघा. हे जे आहे ना, आपल्याला असं स्मूथ आपल्याला गोळा बनवायचा. आता ना हा मी साच्यामध्ये घेऊन हा याच्या चकल्या तळते. आणि आता हा जो आपण हे एक बॉल आहे हे तर हा आपण असा याच्यामध्ये साच्यामध्ये टाकून घेऊ.
हे असं साचा आपण हा लावून घेऊ आणि याच्या आपण आता चकल्या पाडून आपण अशा चकल्या आता पाडून घेऊ. हे बघा, तुटत पण नाही आहे आणि आपली एकसारखी अशी ही पडत आहे, कुठं तुटत नाही आहे, काही नाही आहे. अशी छान अशी उचलता पण येते आपल्याला, काहीच प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही अशा प्रकारेच करा. ह्या चकल्यांना खूप खुसखुशीत होणार आहेत पापडीप्रमाणे. आणि आपण जे लसण जिऱ्याची पेस्ट, मिरची वगैरे टाकलं ना, त्याने आपली स्पायसी होणार आहे खूप छान अशी टेस्टी आपली, म्हणजे आपल्याला वाटणार पण नाही की कणिकच्या आट्यापासून आपण बनवली आहे, म्हणजे गव्हाच्या आट्यापासून आपण बनवली आहे असं वाटणार पण नाही. हे बघा, ह्या आता आपण अशा तळून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, आपण तेल झालं की नाही त्यासाठी आपण एक गोळा टाकून बघितला तर तो गोळा आपला वर आला आहे, म्हणजे आपलं तेल छान झालं आहे, चकलीच्या लायक झालेलं आहे. आता आपण यामध्ये ह्या चकल्या अशा टाकून घेऊ आणि ह्या अशा लहान पॉवरवरच आपल्याला लो मीडियम पॉवर ठेवायचा आहे आणि ह्या तळून घ्यायच्या आहे अशा. ह्या ना म्हाताऱ्या माणसांना पण खूप छान आवडणार. मी असे आपले पदार्थ सगळ्यांचे असे वेगळे बनवते आणि माझे सासरे आहे त्यांच्यासाठी मी कसं, त्यांना चावत वगैरे नाही, दाताचा प्रॉब्लेम आहे, म्हातारे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एक स्पेशल अशा सगळ्या रेसिपी तुम्हाला जर पाहिजे असेल, शंकरपाळी म्हणा किंवा आपले चकली म्हणा किंवा शेव म्हणा, कुठल्याही असं दिवाळीचा आयटम ना मी कसा हे करून दाखवेल तुम्हाला, म्हणजे कसं तुम्हालाही कळेल किंवा नाही, सगळ्यांनीच दिवाळीचं खाल्लं पाहिजे, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत, असा माझा उद्देश असतो. तर ह्या अशा जर आपण केल्या ना ह्या, तर खरोखर सगळ्यांनाच खाता येते. असं काही नाही म्हाताऱ्या माणसांना, आपल्याला पण ह्या आवडेल. ह्या कशा इन्स्टंट आपण कधीही करू शकतो, काही नाही, 15-20 मिनिटाचं काम आहे हे, फक्त 15-20 मिनिटात आपल्या चकल्या रेडी होऊन जातात. ह्या छान अशा झालेल्या आहेत. आता ह्या आपण सगळ्या अशा चकल्या अशा काढून घेऊ एका प्लेटमध्ये. अशाच आपण सगळ्या चकल्या ह्या तळून घेऊ.
Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
हे बघा, ही वाजते ना, आपल्याला वरून कडक वाटते आणि मी क्रश केली तर किती छान अशी फुसकी, दातात ठेवल्याबरोबर एकदम फुसकी ही तशी कडक आहे. बघा, आपल्याला कडक वाटते ना, बघा.
You said you were running for me, but I matched for a story. Baby, don't be sorry for me. Gonna.